पुढची बातमी वर्ध्यामधून. वर्ध्याच्या तरोडाजवळ कार आणि टँकरचा एक भीषण अपघात झाला. या दुर्घटनेमध्ये चार जण जागीच ठार झाले. पोलीस कर्मचाऱ्यांचं अख्खं कुटुंबच या अपघातामध्ये संपलंय. पती पत्नीसह दोन्ही मुलं या अपघातामध्ये ठार झाली आहेत. दोन तिरड्यांवरती चौघांची अंत्ययात्रा निघण्याची एक अतिशय दुर्दैवी घटना ही वर्धा या ठिकाणी घडली आहे. तीन फैऱ्या झाडून पोलीस विभागानं देखील यावेळेला सलामी दिली. वर्ध्याच्या समुद्रपूर तालुक्यातल्या मांडगाव येथून आपल्या कुटुंबासह वर्ध्याकडे कारनं येत असलेल्या पोलीस कर्मचाऱ्याच्या गाडीचा अपघात झाला. रस्त्यावर रानडुक्कर आडवं आलं आणि तरोडा गावाजवळ कार अनियंत्रित झाली, ज्यामुळे समोरून येणाऱ्या डिझेल टँकरला या गाडीची टक्कर झाली. यात पोलीस कर्मचारी प्रशांत वैद्य यांच्या पत्नी प्रियंका, त्यांचा आणि मुलाचा जागीच मृत्यू झाला. प्रशांत वैद्य आणि मुलीचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना घडली. तीन वर्षांचा मुलगा तर पाच वर्षांच्या मुलीचाही मृतकामध्ये समावेश आहे. मध्यरात्री हा भीषण अपघात झाला.